नमस्कार भावनो, तुमचं Divesh भिंगारकर यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजचा दिवस आहे आपला चौथा. तर आता मी मग सगळे फ्रेश वगैरे झाले, गाडीत बॅगे की टाकल्यात आणि आपला आशू भाऊ काय जरा कॉलवर बिझी आहे. आणि आम्ही राहिलो होतो या हॉटेलमध्ये होतो, मस्त की चांगली सर्व्हिस आहे, रूम पण स्वस्त आहेत आणि मस्त AC वाले आहेत. आता मी निघालो सगळे मंदिरात जायला. बोल सागर भाई.
बोले सोनिया सत श्री अकाल.
हा, आशू भाऊच कुठे माझा आशू हा.
चलो सावरिया सेठ.
ए.
कुछ नहीं. केम छो मजमो.
आम्ही रात्री आलो तर गाड्यात नव्हत्या इथं
फुल फुल ब्लॉग बना रहे.
आणि आता राज गाड्या आहेत. सागर भाई ये कमान गाडी मस्त पार्किंग केलेली आहे आणि आम्ही चाललो आता मंदिरात दर्शन घ्यायला. बघा, मंदिर खूप सुंदर आहे, एक नंबर मंदिर बांधलंय. आता आम्ही पोचलो आहेत मंदिराच्या प्रवेशद्वारला. आता आम्ही पोचलेले प्रवेशद्वारवर मंदिराच्या. लाईनीत उभे आहेत, खूप गर्दी आहे. माझं पार्टनर मला टाकून पुढे पळायला बघा, येवकर येऊन पुढे येऊन थांबलेत. भाई लोग क्या भाई लोग मेरे डाल के क्या उधर ते कुठे आहेत? एक आला. ओ आशू किधर आहे? आता आशू गायब झालेला आहे. लागलो लाईनीला, गर्दी आहे खूप. पालखी आहे उनकी रे, पूर्ण सगळे चांदीचे रथ आहेत. यांचे रथ आहेत पालखीची. आणि हा मंदिर. इतना मागना है उतना मागो.
हाँ, मांग लो.
सध्या मंदिराचं अजून काम चालूच आहे. दर्शन चांगलं आला, लगेच झाला पटकन, जास्त गर्दी नाही काही नाही.
दर्शन झालेलं आहे मस्त की चांगलं दर्शन झालं आमचं, जवळून झालं दर्शन. आता निघालो तुम्ही बाहेर जायला. आणि आपली भूतं आहेत, त्यामुळे अजून गर्दी खूप आहे, पब्लिक चालूच आहे. सगळेजण घर बनवतात. घर म्हणजे दगडींचं घर, रचाचा. इथली अशी मान्यता आहे का घर जसा बांधला आणि विश मागायची, म्हणजे देवाकडे प्रार्थना करायची का माझा असा एवढा मोठा घर होऊन दे. सगळेजण आपापलं घर बांधतात.
मला एवढा तरी भेटला तरी बस. बस, मला एवढा भेटला तरी बस झालं. ते तू घर भेंडी तू 50 टोकाची बिल्डिंग बांधले.
हे सगळी काही प्रथा आहे इथली, ती सागरबाईला म्हणते. सागरबाई, सागरबाई, एक ऐसा किसली करते ये, म्हणजे ये का करतात असं?
सांगितलं सगळ्यांनी केलं दाखव. ये एक श्रद्धा है रे कि ऐसा करने से ना घर बन जाएंगे, कुछ मुरादें पूरी हो जाएंगी, बस श्रद्धा के अनुसार काम करते हैं.
अच्छा.
ये अपने अपने लोग है ना, घर बना के जा रहे हैं, किनका घर नहीं है, भगवान से मांगते हैं कि मेरा भी ऐसा घर बना दो, मंदिर बना दो.
आल्या घर
ये बनाया दो
एंट्री दिखा बरं आलं घर खाली सिंगल पेअर त्याच्या खाली.
एक मेरे बाबू रहते, एक मेरे साथ.
मार्केटमध्ये थोडी मार्केटमध्ये शॉपिंग करायची आहे, प्रसादच घ्यायचं घरी. मी गाडी काढलेली आहे, मस्त दर्शन करून थोडीफार शॉपिंग करून निघालो आता.
एसएस वाली मी बारीक आहे, चालून बघू चांगली आहे.
ओ बाय पब्लिक, बाईला तलवार घ्यायची म्हणजे फुल
फुल पब्लिक है भाई. पार्किंग देखो, पार्किंग तो रात को काय फुल कापा कापी करायची आता तलवार बिलवार.
बाईला तलवारसाठी त्यांनी रात्रभर कालपासून आम्हाला हैराण केलं. त्याला आज शेवटी तलवार हाय.
तलवार तलवार तलवार.
आता बघूया भाई तलवार घेतय का नाही घेत.
तुम्हाला दाखवतो ब्लॉग मी दाखवील भाई, कुठं काय सुपर असेल तर सांगा उम्याला.
हा आय भाई, शेवटीला आम्हाला तलवारचा बाजार भेटलेलाच आहे.
लाव इथं. गाडी
तुला गाडी लावतो पहिले इथं.
गाडी बघून रेट लावून
आपण तुम्हाला तलवार
अरे बा चॉपर
8-9 तलवारी घेतलेत.
बिल्कुल.
बाईचे जीवन जीवन बाईला तलवार पाहिजे.
देखो स्टोरी में मेंशन करो ये आले जगह पे. अभी मैं क्या करूँ बोला अभी.
हाँ, ठीक है, अभी आपने
हाँ, अभी मैं तुमको अभी तुमको सब में अभी दूसरा स्टोरी गिर रही है, देख अभी तो बता रहा हूँ. ये देख, ये देख, अभी अभी खाली मैं उसको बोला दिव्या, दिव्या ने तुरंत बोला कि ये कर ले, ये देख, ये देख, ये देख स्टोरी, ये देख, ये देख, ये देख, अभी भी गया नहीं आए.
हाँ, एक नंबर एक.
अरे भाई क्या है,
मार्बल वार्बल निकालते हैं सब.
सब मारो इधर से निकलते क्या?
हाँ, कैसा कोयला निकलता है वैसा ये भी
मार्बल की कदर.
खदान.
मार्बल की खदान. चलो जाते, टाइमपास नाही भाई. इकडे घरांना बघा कसं मस्त डिझाईन काढलेले.
व्हिडिओ निकालते हैं.
एकच माणसं घर आहे काही सेम डिझाईन आहे प्रत्येकाच्या घराला.
राजस्थान बोलते ना.
राजस्थान मध्ये आलेलो वाटते ना भाऊ. या बेल्ला.
यार.
आता थांबलो आम्ही जेवायला.
तो भी सब कुछ करवाते हैं इसके पैसे.
नाश्ता नाही केला आज, डायरेक्ट जेवायला थांबलो. जास्त लांब तर नाही, 200 किलोमीटर का जायचं अजून फक्त. काही सगळी पब्लिक उतरले. गाडीचा हाल बघा, मला लय चिंता होते गाडीची. एवढी बेकार माखली ना गाडी, काचांचा हलका लय डेंजर होतो. गाडी चालवतेच मला माहिती. वॉशिंग सेंटर पण नाही लवकर इकडे जवळपास भेटत. चला जाऊया पण आत आणि जेवण ऑर्डर करूया.
भूक लागली गाईज आम्हाला, आम्ही आलो जेवायला. हॉटेलचं नाव काय? जयपत्र हॉटेल, पंडित जयपत्र हॉटेल.
पंडित. ठीक आहे, चला जाऊन ऑर्डर करतो काहीतरी. मित्रांनो आपला जेवायला आलेला मस्त की पनीरची भाजी आहे काहीतरी, नाही काजूची भाजी आहे, काजूची भाजी आणि मटर आलू, तिखट डाल आणि रोटी.
काजू काजू पनीर.
डाल तर काय तिखट डाल आहे ती, येडा आहे तुम लोक.
खाली पेट खाली पीस
आणि यो जेवायला भूक लागली तिथे घाई करते बघा.
पूरा खत्म किया इसने. एका आता खाऊन परत दुसरा मागवला.
टिश्यू पण खायला सुरवणार नाही.
खाऊ का टिशू?
खा खा खा. चला आम्ही जेवण घेऊ, चला या घ्या. जेवून आता निघालेलो आहेत आम्ही थेट उज्जैनकडे. उज्जैन काहीतरी आणि 200 किलोमीटर आहे. लवकरात लवकर गाठा करू. पाऊस पण चालू होतो म्हणून गाडी थोडी वेळ स्लो चालते. असा सुसाट रस्ता भेटला तर काय वाटत नाही गाडी चालवायला. वातावरण बघा काले ढग केलेलेच आहेत. चला आता आम्ही थांबलेलो आहेत मस्त की मक्का खायला.
नेहमीप्रमाणे सर्वात आधी मीच खायला घेतलाय भाई.
हावराच आहे ना तो एक नंबरचा. सागर भाई तो मसाला लावून घेते जास्त.
एक नंबर चटपटा.
चला आम्ही खाऊन घेतो मक्का आता.
बाहेर दिवस गेले तर कसला डिंबू बिंबू घालतो.
आता आम्ही पोहोचलेलो उज्जैन मध्ये. हा आहे रामघाट.
घाट का नाम उद्याच घाट आहे गाईज. आम्ही आलेलो आहे आज तिथे. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा.
आरती आता आम्ही तिथे आलेलो आहेत रामघाटावर. आरती तयारी चालू आहे, सगळी मंडळी येऊन बसलेले आहेत.
आम्ही आलो सिद्धिका माता मंदिरामध्ये. आता आम्ही चाललो सिद्धिका माता मंदिरामध्ये. आरती चालू आहे. मूर्ती नहीं देख रहे. बोले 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 बोले. मित्रांनो, सगळा आरती ते बघून झालेले आहेत आमच्या. आता आम्ही चाललो रूम शोधायला. पहिले जाऊन रूम शोधतो उज्जैनमध्ये कुठे भेटतात आपल्याला रूम चांगली. आम्ही आता इथे रूम घेतलेली आहे. गाडी आपली पार्क केलेली आहे. आज सगळेजण चाललो रूमवरती. चला, आता आम्ही जेवायला आलेलो हॉटेलला. मस्त ऑर्डर देतो. इकडे काय जेवण काय एवढा अंदाज नाही आपला खास भेटेल का नाही. मस्त की जेवायला बसलो मी आता.
कांदा.
सागर भाई उज्जैन में भी पान बना रहा है.
दुकान डाले भाई ने इधर भी.
सेठ रणजी में क्या आपका? आइए तो हमारे मुंबई में आइए, हमारे साथ आइए.
चांस. पब्लिक देखो इधर कितना है खड़े भांग पीने के लिए.